आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
आणि मी आता सहा तारखेला एक तक्रार दिली आहे सर. गांधी भवन आणि शारदा ज्ञानपीठ आहे, या संस्था आहे, यांना नगरपालिकेने लीजवर जागा दिलेली आहे. ते दुसऱ्यांना ती जागा भाड्याने देऊ शकत नाही. सद्यस्थितीत गांधी भवन आणि शारदा ज्ञानपीठ दोन्ही ठिकाणी होर्डिंग होते. बहुतेक शारदा ज्ञानपीठचं काढलं, पण ते गांधी भवनला ती समिती आहे, त्यांना देता येत नाही भाड्याने. आणि सहा तारखेला त्यांच्या नावानं तक्रार केली आहे सर. आहे. ते फोटो दाखवते मा खाता बघ.
रोल.
महाराष्ट्रामध्ये मुंबई घाटकोपर या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. चौदा निष्पाप नागरिकांना जाहिरातच्या अ, होर्डिंगमुळे आपले प्राण गमावावे लागले. आणखी काही नागरिकांचे जीव जाण्याची शाश्वती वैद्यकीय सूत्रांनी वर्तवली. तोच प्रकार महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही होत आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या अनधिकृत जाहिरात होर्डिंगला काढण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्याचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोन वर्षापूर्वी दिलेले आहेत. तसा अधिकृत परवाना एकाही जाहिरात होर्डिंगकडे या ठिकाणी नाही. बुलढाणा शहरात दहा बाय वीसची अधिकृत परवानगी फक्त होर्डिंगला आहे. असे असताना या ठिकाणी चाळीस बाय साठ, चाळीस बाय दोनशे असे या साईजचे अनधिकृत होर्डिंग उभे आहेत. यापूर्वी अ, दुर्दैवी घटना बुलढाणा शहरात चौरे मार्केट या ठिकाणी घडलेली आहे. जिल्ह्यातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्यात यावे तशी मागणी आम्ही रीतसर सहा पाच दोन हजार चोवीसला संबंधित प्रशासनाकडे केली, आजही केली. त्वरित जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्यात यावे, अन्यथा नाईलाज असतो नागरिकांच्या संरक्षणार्थ आझाद हिंदला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. ही चेतावणी, इशारा आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत.